मॅम, आज हे प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली आहे, नेमकं काय कारण आहे आणि काय किती मालमत्ता भेटलेला आहे?
मुंब्रा पोलीस स्टेशनचे जे एनडीपीएस पथक आहे त्यांना त्यांनी एनडीपीएस कारवाई केलेली आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणात म्हणजे दोन किलो दोनशे पाच ग्रॅम चरस जे आहे, ज्याची किंमत एक करोड दहा लाख पंचवीस हजार रुपये आहे, हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तर मुंब्रा पोलीस स्टेशनचे एनडीपीएस सेलचे अधिकारी आहेत सपोनी केदार आणि सपोनी जाधव आणि त्यांचे पथक हे मुंब्रा पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना काळसेकर परिसरामध्ये ऐरोली मुंब्रा ब्रिज बोगद्याजवळ त्यांना एका निर्जन स्थळी एक इसम संशयितरित्या उभा असताना दिसला. त्याच्याजवळ गेले असता तो तिथून पळून जाऊ लागला. त्याच्यामुळे त्यांना संशय आल्याने त्यांनी त्याला ताब्यात घेतले आणि मुंब्रा पोलीस स्टेशनचे पोनी पगार यांना तात्काळ घटनास्थळी बोलवले आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडून दोन किलो दोनशे पाच ग्रॅम चरस, ज्याची किंमत एक कोटी दहा लाख पंचवीस हजार रुपये आहे, एवढ्या रकमेचा जो आहे अंमली पदार्थ जप्त केलेला आहे. आणि त्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद हारून हजरत अली सिद्दीकी, राहणार मुंब्रा. त्याच्यावरती गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर मान्य कोर्टाने त्याला आठ डिसेंबर पर्यंत पीसीआर दिलेला आहे.
मॅडम, जप्त केलेला मॅडोप्रिन शहरात कोणत्या मार्गाने आणलं जात होतं?
आता हा जो आहे तो जम्मू काश्मीर राज्यातून विक्रीसाठी घेऊन येत असल्याचं आपल्या प्रथमदर्शनी तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे आणि या आरोपी विरुद्ध अजमेर राजस्थान या ठिकाणी देखील गुन्हा दाखल झालेला आहे. आधीचा पूर्वचा त्याचा रेकॉर्ड आहे आणि याचा देखील आपण अजून तपास करत आहोत.
मॅडम, अटकेतील जे आरोपी आहे कोणत्या ड्रग रॅकेटशी जोडले जात जोडलेला आहे का?
त्याचा आपण तपास करत आहोत. तपास आणखी
ही कारवाई पोलिसांनी किती दिवसापासून ट्रॅक केली होती?
ट्रॅक केलेली नव्हती, चान्स रेट आपल्याला मिळालेली आहे. आपल्याला संशयित आरोपी मिळाल्यानंतर आपण त्याची झडती घेतलेली आहे.
मॅडम, परिसरातून अजून कोणते साथीदार किंवा मुख्य पुरवठे शोधले जात आहेत का?
आपण त्याचा शोध घेत आहोत. सध्या तरी एकच आरोपी आपल्या अटकेमध्ये आहे.
आणि पुढील तपासाची जी दिशा आहे, फॉरेन्सिक व नेटवर्क तपास कशी राबवली जाणार आहे?
फॉरेन्सिक तपास आपण जे आहे रेड केल्यानंतर केलेला आहे आणि त्याचे जे आहे सॅम्पल्स वगैरे आपण तपासासाठी पाठवू आणि त्यानंतर जो रिपोर्ट येईल त्यानुसार पुढील तपास आपण करू.
याच्यावर पहिला कुठले गुन्हे दाखल वगैरे आहेत का?
त्याचा आपण रेकॉर्ड तपासत आहोत. सध्या तरी अजमेर राजस्थान इकडचा त्याच्याकडे गुन्हा आहे एवढा आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे.
Thank you ma'am.